पुरणपोळी बनवताना पोळीची कणिक म्हणजेच पीठ नेहमी कापडाने चाळून घ्यावं किंवा अगदी बारीक पिठीची जी चाळणी असते त्याने चाळून घ्यावे. पीठ जेवढे जास्त बारीक असेल तेवढीच आपली पोळी अगदी मऊसूत तयार होते आणि पातळ लाटता येते. पुरणासाठी डाळ शिजवताना डाळ नेहमी दोन तीन तास आधी भिजत ठेवावी, ज्यामुळे ती शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि अगदी दोन शिट्ट्यांमध्ये सुद्धा आपली डाळ अगदी छान मऊसूत अशी शिजून होते. पुरणपोळी अगदी व्यवस्थित गोड व्हावी यासाठी जेवढी आपण डाळ घेतली असेल तेवढेच आपल्याला साखर किंवा गुळाचा वापर करायचा आहे. समजा जर आपण एक कप डाळ घेतली आहे तर त्यासाठी एक कप साखर किंवा एक कप गूळ वापरावा आणि जर आपल्याला गूळ आणि साखर एकत्र वापरायचे असतील तर दोन्हीही समप्रमाणात आपण वापरू शकतो. पुरणपोळी बनवताना जर गुळाचा वापर करणार असाल तर त्यात अगदी पाव चमचा सुंठ पावडर घालावी आणि त्यासोबतच पाव चमचा वेलची पावडर आणि जायफळ घालावं. गुळाची पुरणपोळी छान पिवळी दिसावी किंवा काळपट दिसू नये यासाठी पुरण शिजवताना त्यात किंचितशी हळद घालावी किंवा मग कणिक मळताना सुद्धा तुम्ही त्यात थोडीशी हळद घालू शकता. पुरणपोळीसाठी कणिक मळताना त्यात मिठाचं प्रमाण हे खूप महत्त्वाचं असतं. जर मीठ व्यवस्थित असेल तरच पोळीला वाक चांगला येतो आणि ती अगदी व्यवस्थित पातळ अशी लाटता येते आणि मीठ जर कमी असेल तर आपली पोळी लाटताना फाटू शकते. पोळी जर जास्त फाटत असेल तर कणकेमध्ये थोडंसं मीठ मिसळून घ्यावं. हे पुरण आता परफेक्ट शिजलंय हे कसं ओळखायचं, तर पुरण असं एका जागी सगळं गोळा करायचं, त्यानंतर त्यात असा चमचा उभा ठेवायचा. हा चमचा जर असा उभाच राहिला तर आपलं पुरण परफेक्ट शिजलंय असं समजायचं आणि जर चमचा उभा ठेवल्यानंतर आडवा पडत असेल तर समजायचं पुरण अजून दोन तीन मिनिटं शिजवण्याची गरज आहे. पुरणपोळीसाठी कणिक मळून झाल्यानंतर एखादा स्वच्छ सुती कापड ओलं करून त्यावर झाकावं आणि ही कणिक वीस ते पंचवीस मिनिटं चांगली मुरू द्यावी. यामुळे तुमची कणिक अगदी व्यवस्थित मऊसूद अशी भिजून होते. झाकून ठेवलेली कणिक वीस मिनिटांनंतर पुन्हा तेल पाण्याचा हात लावून चांगली मळून घ्यावी आणि तारा येईपर्यंत म्हणजे जेवढी जास्त लांब ताणली जाईल तेवढी ताणून घ्यावी. यामुळे कणकेला वाक चांगला येतो आणि त्यामुळे आपली पोळी लाटताना अजिबात फाटत नाही आणि आपल्याला हवी तेवढी पातळ ही पोळी आपण लाटू शकतो. कणिक मळताना मिठासोबतच दोन तीन चमचे तेल देखील टाकावे, म्हणजे पोळ्या वातड होत नाहीत आणि खूप वेळपर्यंत म्हणजे अगदी पोळ्या संपेपर्यंत ते छान नरम राहतात.
जर पुरण पातळ झालं असेल तर ते पुन्हा थोडंसं शिजवून घ्यावं, म्हणजे थोडंसं घट्ट होईल. किंवा तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवू शकता, त्यामुळे सुद्धा पुरण घट्ट होतं. किंवा जर तुम्हाला हेही करायचं नसेल तर यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ किंवा मग चणा डाळीचं पीठ भाजून टाकावं, यामुळे पुरण चांगलं आळून येतं. जर पोळी लाटताना पुरण घट्ट वाटत असेल तर त्यात थोडंसं दूध किंवा गरम पाणी टाकावं आणि आवश्यकतेप्रमाणे ते आपल्याला हवं तसं पातळ बनवून घ्यावं. किंवा तुम्ही त्याच्यात एक दोन चमचे पातळ केलेलं तूप किंवा एक दोन चमचे गुळवणीसुद्धा टाकू शकतात. अगदी पातळ पुरणपोळी हवी असेल तर पुरणाचा जो गोळा आहे आणि कणकेचा गोळा हे दोन्हीही समप्रमाणात घ्यावे, म्हणजे पोळी व्यवस्थित लाटता येते. तुम्ही जर नवशिके असाल, पहिल्यांदाच पुरणपोळी बनवत असाल तर कणिक मळताना गव्हाच्या पिठासोबत त्यात थोडासा मैदा टाका. मैद्यामुळे ह्या पोळ्या अजिबात फाटत नाही आणि आपल्याला व्यवस्थित लाटता येतात. पुरणपोळी लाटताना पोळपाटाला एखादं सुती कापड बांधावं, यामुळे पोळी न फाटता आणि अगदी पोळपाटाला न लागता ती व्यवस्थित लाटता येते. पुरणपोळी लाटताना शक्यतो जाड लाटण्याने लाटावी, म्हणजेच आपोआपच ती हलक्या हाताने लाटली जाते. तसंच ती लाटताना काठांकडून सुरुवात करावी आणि शक्यतोवर हे काठ जमतील तेवढे बारीक ठेवावे, म्हणजे पुरणपोळी फुगल्यानंतर सुद्धा याचे काठ कच्चे राहत नाहीत आणि अगदी व्यवस्थित भाजले जातात. पोळी भाजताना तव्याला थोडंसं तेल लावून घ्यावं, यामुळे पोळी तव्याला चिकटत नाही. तसंच पोळी मध्यम आचेवर भाजावी आणि त्यानंतर त्यावर मस्त साजूक तूप सोडावं. तर मग ह्या होत्या आपल्या आजच्या पुरणपोळीसाठीच्या टिप्स. तुम्हाला ह्या टिप्स कशा वाटल्या मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडल्या असतीलच लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.